अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आहे रथसप्तमी. तर रथसप्तमी हे व्रत कसं करावं, पूजन कसं करावं, त्याचबरोबर त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, रथसप्तमीचं महत्त्व काय आहे, अगदी साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. रथसप्तमीचे महत्त्व आणि महात्म्य तसेच सोप्या पद्धतीने करायचा व्रतपूजा विधी काय आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मराठी महिन्यांमध्ये माघ महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या महिन्यात अनेक व्रत, वैकल्य, सण, उत्सव साजरे केले जातात. भारतीय संस्कृतीतील व्रते, परंपरा यांचे केवळ आध्यात्मिक किंवा सांस्कृतिक एवढे मर्यादित महत्त्व नसून ते आरोग्यदायी आणि विविध प्रकारच्या समृद्धीचे कारकही आहेत. वैज्ञानिकदृष्ट्याही हे सण, उत्सव, व्रत, वैकल्यांचे महत्त्व हे आहेच. स भारतीय संस्कृती ही निसर्गपूजक असल्याचे सांगितले जाते. निसर्गाने दिलेल्या गोष्टींची आपण विविध प्रकारे कृतज्ञता व्यक्त करतो. पैकीच सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे रथसप्तमी. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगत चालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. सूर्य स्वयंप्रकाशी आहे.
अन्य सर्व ग्रह हे सूर्यापासून प्रकाश घेतात, मात्र सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान हे नवग्रहांमध्ये वरचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेले आहे आणि मकर संक्रांतीनिमित्त सूर्य बघा सुरू होणारे हळद कुंकू समारंभ रथसप्तमी दिनी समाप्त होत असतात. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असंही म्हटलं जातं. माघ शुद्ध सप्तमीला प्रारंभ हा चार फेब्रुवारी मंगळवार या दिवशी पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर माघ शुद्ध सप्तमी समाप्ती हा मंगळवार चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल. भारतीय पंचांग पद्धतीनुसार सूर्योदयाची तिथी ही मानण्याची प्राचीन परंपरा असल्याने रथसप्तमीचं व्रत पूजाविधी ही चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करावं. रथसप्तमीचं व्रत हे एक सौर व्रत आहे. ही सप्तमी चौदा चौदा व्रतांपैकी एक आहे. तर बघा, प्रारंभ तिथी म्हणून महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी सूर्याची उपासना केली जाते, सूर्याला अर्घ्य अर्पण केलं जातं. वेगवेगळ्या प्रांतात या व्रताचं नाव व व्रताचं जे तपशील आहे तो देखील थोडाफार प्रमाणात फरक हा आहेच. तर रथसप् रथसप्तमीचं व्रत कसं करावं? रथसप्तमी हा आदिती आणि आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य याचा हा जन्मदिवस आहे असं मानलं जातं. या दिवशी सूर्यपूजन केलं जातं. सूर्यपूजन करण्यासाठी सूर्योदयापूर्वी स्नान करावं. छोट्या कलशातून सूर्याला अर्घ्य दिलं दिलं जातं. रथसप्तमीच्या दिवशी तुळशीपुढे सात घोड्यांच्या रथाचा स्वार झालेला सूर्यरथाचं चित्र ते काढलं जातं. महिला त्याचे पूजन करतात. अंगणात दीप प्रज्वलन करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो. बो एका बोळक्यात दूध उतू घातलं जातं. सूर्यरथाला असणारे सप्त अश्व हे आठवड्यातील सात वार दाखवतात. तर रथाची बारा चाके ही बारा राशींचं प्रतीक मानलं जातं. महाराष्ट्रात प्रामुख्याने हे व्रत करतात. षष्टीला एकभुक्त राहून व्रताचा संकल्प करणं, सप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करून अंगणात काढलेल्या सूर्यप्रतिमेची पूजा करणं, अंगणातच शिजवलेल्या दुधाच्या खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखवणं आणि अंगणातच सूर्याची दूध उतू जाऊ देणं हे व्रताचे स्वरूप आहे.
हळदी कुंकू त्याचबरोबर वाण वाटणे असा कार्यक्रमही असतो. दक्षिणेत त्या दिवशी अन बघा रात्री गायन, वादन, दीपोत्सव साजरा केला जातो. या दिवशी दान करण्याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशीचे स्नान हेच विख्यात मा माघ स्नान असंही म्हटलं जातं. सर्व रोगांतून व पापांतून मुक्तता आणि सौभाग्य, पुत्र, धन इत्यादींची प्राप्ती हे या व्रताचं फळ सांगितलं जातं. तर या दिवशी या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सूर्याची उपासना केली जाते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.